श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. यंदा नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा आला आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा हा मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही घरात कोणतेही शुभकाम करू शकता. वाहन खरेदी करायचं असेल किंवा सोने खरेदी करायचं असेल, त्यासोबतच तुम्हाला कोणतीही वस्तू नवीन घरात एखादी खरेदी करायची असेल तर तुम्ही निव करू करू शकता. अतिशय शुभ असा हा मुहूर्त आहे. आपल्या नवीन वर्षाचा, मराठी नवीन वर्षाची सुरुवात या दिवसापासून होते. नवीन वर्षाचा हा पहिला दिवस आहे. अतिशय शुभ असा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही जर घरात एक वस्तू आणली तर तुम्हाला कधीच पैशाची कमर कमतरता भासणार नाही, अडचण होणार नाही. घरात वेगवेगळ्या मार्गाने पैसा येत राहील. आता तुम्ही म्हणाल कष्ट केल्याशिवाय पैसा येणं शक्यच नाही, कष्टाला पर्याय नाही. पण तुम्ही आता विचार करा की तुम्ही आत्ता कष्ट करत आहात, जेवढं कष्ट करत आहात तेवढ्या प्रमाणात तुम्हाला त्याचं फळ मिळते का, मोबदला मिळत आहे का? नाही ना. तर त्यासाठीच कष्टासोबतच तुम्हाला ईश्वराची साधना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यामुळेच तुम्ही ही एक वस्तू आहे ती घरी आणली की तुमच्या सगळ्या अडचणी दूर होणार आहेत, आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. तर ती वस्तू कोणती? ती वस्तू म्हणजे श्रीयंत्र. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हे श्रीयंत्र आपण विकत आणायचं आहे, घरी आणून त्याची स्थापना करायची आहे. घरी आणून त्याची स्थापना झाली की आपलं काम झालं का नाही, तर त्याची रोजच्या रोज तुम्ही पूजा करायची आहे. देवाऱ्यात ते स्थापन करून त्याची रोजच्या रोज पूजा करायची आहे. दर पौर्णिमेला कुंकुमार्चन देखील केलंच पाहिजे. अशा पद्धतीने आपण श्रीयंत्राची पूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाची कोणती ना कोणती इच्छा असतेच, तर ती इच्छा पूर्ण करायचे काम हे श्रीयंत्र करतं. इच्छापूर्ती असं हे यंत्र आहे. हिंदू धर्मानुसार सगळ्यात श्रेष्ठ असं हे श्रीयंत्र आहे. ज्या घरात हे यंत्र असतं, श्रीयंत्र असतं ना, त्या घरात कायम समृद्धी नांदते, त्यामुळे जीवन आनंदी होते. तर या पाडव्याला तुम्ही नक्कीच हे श्रीयंत्र खरेदी करा, आणा, घरात आणून त्याची स्थापना करा आणि अनुभव घ्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.